मंडळी, ऐकलत का? 1.5 कोटी रुपये किमतीचा हा रेडा बेळगावचा आहे. सोलापुरात कृषी प्रदर्शनास पाहावयास मिळाला. रोज 10 लिटर दूध हा रेडा पितो आणि दररोजचा खर्च 2000 रुपये इतका आहे. आमचे मित्र सन्माननीय राहुल कुलकर्णी साहेब यांनी हा घेतलेला आढावा नक्की पहा.
हा, सांगा.
ज्ञानदेव विलास नाईक, गाव मंगसुळी, कागवाड तालुका, बेळगाव जिल्हा.
हा हा. हम्म.
त्याला काय ते बघा, दररोज 15 लिटर दूध आहे.
आधी तर पूर्ण ह्या रेड्याचं नाव सांगा, कधीचं आहे, किती दिवसाचं आहे, सगळं सांगा. हा.
तिचं रेड्याचं नाव आहे गजेंद्र. त्याला काय ते 15 लिटर दूध आहे दररोज आणि 3 किलो चपरचंड आहे आणि 2 किलो आट्टा आहे आणि एक 4 किलो पेंड आहे.
हम्म. हम्म. हा, गजेंदर हा किती दिवसाचा आहे?
तिला 5 वर्ष होणार आहे अजून.
5 वर्ष.
हा हा,
किती प्रदर्शनात फिरलाय गजेंदर?
ते 10-15 झाले ती आता.
जरा दाखवा रेडा. केवढ्याला मागितला होता गजेंदर?
हे 1.5 कोटीला मागायला ती.
अरे 1.5 कोटीचा रेडा यार. बघा, 1.5 कोटीचा रेडा आहे. बघतोय असा. किती उंची आहे याची गजेंदरची?
उंची 5.5 फूट आहे हो.
जरा बघा, पायापासून दाखवा बरं गजेंदरची उंची.
जरा एक मिनिट, छान घातलं.
हा, असू दे, आता शेण असणारच की त्याला.
नाही नाही, काढतो की हो.
बर बर. आणि गेंडे काय म्हणता याला कानडीत?
कन्नड गाण्याची हे हो गजेंद्र आहे, गजेंद्र आहे.
हा हो, गजेंदरला. पण मला सांग, हे एवढा काळपट काळपट कलर कसा आहे?
नाही, हे रंगच तसा आहे जन्मल्यापासून, ओरिजिनल आहे हो.
ओरिजिनल? बर.
होय.
आणि तेल लावायचं का याला?
जरा हा शेंगाला म्हणजे गार राहते.
ह्याला गार राहते ना?
होय होय.
कुठलं तेल आहे?
हे मोरे तेल आहे हो, मोरे तेल.
हा, मौरीचं.
हा मोरे.
आणि हे जे का हे केलेलं आहे, हे डिझाईन?
हे आम्ही घरात करायचं घरात.
हा, तेव्हा त्यांनी विचारलं हे कुठून आलंय ओरिजिनल मूळ?
हे बेळगाव, बेळगाव. हे म्हणजे आईला आणलं तर पंजाब खंड. हे आपल्या, हा आपल्याच जन्मलंय.
मुरा आहे, मुरा.
हा बिरड 1,40,000 देऊन हे आईला आणलं तर 40,000 देऊन मागितले.
1 लाख. आणि हा 1.5 कोटीला मागितला.
म्हणजे हे आईला आणलं तर आपल्याच जन्मलंय.
कुठं मागितला 1.5 कोटीला?
हे पंजाबच्या मागितले, राहुरीला मागितले.
हे रेड्याचा मूळचा ती उद्देश सोडून दुसरा उपयोग काय आहे याचा?
ते म्हशीवर सोडतो घेऊ, 2000 रुपये घेतो.
अहो ते कळलं की मी सांगितलं की आपल्या ह्याला त्याच्याशिवाय प्रदर्शनात घेऊन जायचं.
हा हा, होय, जायचं बरोबर घेऊन जायचं.
हा, मालकाची वावा पण आता सांभाळायचं. रोजचा खर्च किती?
ते रोजचा खर्च 2000चा आहे हो. हो, 2000 रुपये खर्च आहे.
रोजचा 2000 रुपये खर्च. तर बघ, हे पाय सुद्धा हत्तीसारखे आहेत. जरा सांग, काय नाव मित्र तुझं?
ज्ञानदेव.
ज्ञानदेव.
हा
जरा सगळं सांग बरं, ह्याच्या पायाच्या खुरापासून सांग मला.
नाही नाही, मारत नाही, तुम्ही सांगा.
मारत तर नाही की आम्हाला?
मी धरतो नाही, मी धरतो.
बाहेर तूच सांग हे. हा हा. फुतकारतोय रे किती जोरात. ते लिंबू कसा ठेवलं?
ते नजर लागू नये.
नजर लागू नये.
वा वा वा, बढिया. आणि ते प्लसचं चिन्ह नजर लागत नाही म्हणून.
ते मग ते नजर लागत नाही हो.
हे कर्नाटकमध्ये, अरे बापरे, त्याचा फुटकार ऐकला का?
होय, त्याला कर्नाटक एक महाराष्ट्र चॅम्पियन म्हटले ते.
हा? काय काय काय?
कर्नाटक एक महाराष्ट्र चॅम्पियन.
कर्नाटकी महाराष्ट्र चॅम्पियन.
हा,
बरं, हे तू दोन्ही बाजूला असं ओढून का बांधलंय?
हे म्हणजे बुजून लोकांकडे मारू नये काय.
बुजू नाही म्हणून. कधी मारलंय का त्यानं कुणाला?
हे कुणाला गेलं नाही तर बी जरा असं
हा, बढिया. डान्स बिन्स करतो की नाही?
हे काय नाही तुझं.
मस्त घेऊन जायचा.
हा, आज आहे.
सोडायचं किती वेळ ह्याला चरायला?
बाकी काय मग चरायला सोडत नाही हो.
बांधूनच.
बांधू नका आपण काय.
वा, बांधूनच असतो कायम तुम्ही. गेंडा आहे, हे बी भारी आहे रे, सगळंच भारी आहे. आता काय सांगितलं त्याने? तिकडून आणली मुरा. बाप कोण आहे तो?
होय, म्हणजे हा गाव गाव
गाभाच होती ती. तर हे तुला येड कसं लागलं? शेती किती आहे तुला?
4-5 एकर आहे की.
5 एकर मध्ये हा 1.5 कोटीचा तोही सांभाळतो. रोज 2,000 रुपये कर्ज आहे.
हाय, आणि 50 मसर आहे मग.
बकरं 50 आहे. रोजचं दूध किती आहे?
50 मसर आहे, एक 150 लिटर आहे.
150 लिटर.
हा हा, फक्त 150.
फक्त 150 लिटर आहे फक्त ना? आणि 60 रुपये भाव आहे
हा, 60 रुपये भाव आहे.
का 50 आहे?
नाही, 60 रुपये आहे.
60 रुपये लिटर.
होय, नेऊन घालतो गावात मंगसुळीत.
जागेवर नेतं का तू नेऊन पोचवतो? बर. पण आता मला सांग, हे सगळे मराठी माणसं कर्नाटक बरोबर भांडायले आणि कानडी माणसं मराठीवर भांडायले.
ते काय काय संबंध आहे आमचं त्यांचं काय लागायला लागलंय हो.
हा
आपलं काय महाराष्ट्रात आम्ही यावं म्हणून आमचं आहे, तरी बी त्यांचं काय होते होतंय की पुढं.
हा, <laughs>
काय.
भारीच आहे रे. एकदा पूर्ण दाखव बरं जरा आपल्या प्रेक्षकांना हा रेडा. 1.5 कोटीचा रेडा आहे. मी मागे ना, एक मिनिट हा, इकडे आपल्याकडे आणा. मी मागे आंध्र प्रदेशला गेलो होतो. आंध्र प्रदेशला तिथं मी असे 1.5-1.5 कोटीचे 9 रेडे बघितले होते.
हा हा, होय होय, बरोबर.
तिथे एक मोठा कॉन्ट्रॅक्टर आहे. त्या कॉन्ट्रॅक्टर तुम्ही युट्यूबला जाऊन तो व्हिडिओ सर्च करा, मीच बनवलेला व्हिडिओ होता. पण इतका तेव्हा सुद्धा इतका असा बलदंड रेडा नव्हता त्याच्याकडे.
होय
त्यांनी मला सांगितलं, पण नाही नाही, तो रेडा नव्हता, तो बैल होता ऍक्च्युली.
होय, हा,
सुंदर आहे, दाखव जरा सगळ्या आपल्या प्रेक्षकांना. 1.5 कोटीचा रेडा. काय भव्य डोळे पण जे बघा ना कसले. वॉकला घ्यायचं, चला घ्या, आपण सोडू जरा त्याला. सोड जरा, सारखा जरा बाजूला कंटिन्यू मध्ये ठेवा जरा.
आता नाही फोटो.
फॅन पण आहे त्याला सतत.
हो, फॅन आहे की. होय, फॅन पाहिजे हो. आता गरम लय आहे.
वा वा वा, सोडा,
नाही येत नाही.
जाऊ जाऊ सोडू दे, त्यालाच फॉलो करत होता. तो पुढे पुढे जाऊन घ्या. थांब रे बाबा. हा, त्याची 3 माणसं त्याला दिसायला पाहिजे बरं का प्रेक्षकांसाठी. त्याला त्याची जीवाभावाची 3 माणसं. होय, बारका पोरगा कुठे बघू जरा ते बारका पोरगा वडील ते इकडे.
आहे ते आले.
मी काय म्हणलं, हे जमीन 5 एकर, मसर 50 आणि खर्च 2,000, परवडायचं कसं?
हा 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 नाही, 50 मसरा आहे ती दूध घालतो की नाही 100-150 दूध घालतो. दुधाचं काय तर चालवायचं नाही त्याच्यात. दुधाचं बी 5-6 हजार रुपये येतात रोज आहे.
हा,
त्याच्यात जरा त्याच्यात काय तर करत जायचं
पण हे हौसेनं चाललेलं आहे का उगा आपलं?
नाही. हौसानं म्हणजे तिथं आणा म्हणताना आणलो ना आम्ही बघायला, लोक बघायला.
अच्छा, नाही पण तुम्ही घरी हे हौसन सांभाळा तर ते जे उत्पन्न आहे त्याच्यातच फायदा आपला.
हाय, याचा फायदा होतो, लय होत. रोज 5 मसर गाव जातो ते 10,000 रुपये होत होत.
हा हो, सांगा, हे का गणित महत्वाचं आहे. रोज 5 मसर गाभा जात होती.
हा होय, 2,000 ना किती झालं, 10,000 रुपये झालं. उत्पन्न रगड होतो याचं बी.
क्या बात आहे, कामाचा आहे म्हणजे.
हा हा आता काय झालंय, जड झालंय मसर टिकेनात, एखादा गाव जाते तो.
बरोबर, त्या खाली डुबणारच.
हा
वा, चला सोडू जरा त्याला.
बाहेर ना हो.
मागे सरा बरं का थोडस, जरा सोडायचं आपल्याला त्याला.
हा बेळगाव बेळगाव.
हा, हे तीन माणसं कोणती तुम्ही थांबूया आपण इथे. असं आहे की काही वेळेला हौशेला मोल नसतं म्हणतात, तशी ही हौस आहे माझ्या मित्रांची.
काय म्हणला?
हौसेला म्हणलं मोल नसतं भाऊ.
वा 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 वा.
हा, विकायचा का नाही मग आता?
आता नाही ऐकायचं.
केवढ्याला मागितलं होता शेवटी?
आता 1.5 कोटीला मागाल्यात.
कोणी मागितलं 1.5 कोटीला?
पंजाबचे, हरियाणाचे, हरियाणा आपला राहुलचे, राहुल आले ते 1.5 कोटी
हा हा, अच्छा, तुमचा जरा फोन नंबर सांगा जरा.
सांग. ए ज्ञानदेव, फोन नंबर दे, फोन नंबर भरतावला भरतावला.
ज्ञानदेव, फोन नंबर सांगा जरा. बाबा
Phone number 6361898410.
ते बेळगाव जिल्ह्याला.
हा, मग एम भाऊ पुन्हा एकदा रिपीट सांगा.
बाकी बोल ना.
हा हा,
6361898410.
ठीक आहे. आता मी ज्ञानदेव ना, ज्यांना कोणाला म्हशी सांभाळायच्या आहेत, ज्ञानदेव रेडा सांभाळायचा आहे, त्यांनी ज्ञानदेवला फोन करायचा,
हा,
बरोबर आहे.
सगळ्याला सांगायचं.
सांगतोय की.
हं?
होय, सांगतोय.
इतके फोन येणार ज्ञानदेव की कंटाळा येणार, तरी सांगायचं.
सांगतोय की.
बघा, 1.5 कोटीचा रेडा.
नाव ज्ञानदेव आहे, सगळं ज्ञान देऊन टाक.
चला घ्या ज्ञानदेव पुढं. ए, काश्मीर.